Good morning everyone. तर आज माझी सुरुवात झाली आहे पार्लरपासून. तर ती का, तर आज मी चालली आहे बाहेर. तर ही आहे माझी फ्रेंड, तर जिचं पार्लर आहे आणि मी आज तिच्याकडेच आली आहे. तर मला करायची आहे स्ट्रेटनिंग आणि विशेष म्हणजे माझी स्ट्रेटनिंग चालू आहे. मला खूप बोर झालं. ही आहे माझी सिस्टर, जी की शांत बसली आहे. बहुतेक तिला पण बोर झाला असावं. आणि माझी स्ट्रेटनिंग सुरू होती तर मला असं झालं होतं कधी उरकेल माझी स्ट्रेटनिंग, कारण की ऑलरेडी मला खूप लेट झालं होतं आणि लांबचा प्रवास होता. तर फायनली माझी स्ट्रेटनिंग झाली, तर तुम्ही पाहू शकता. आणि फायनली मी निघाले, माझा प्रवास सुरू झाला. बट खूप सारे प्रॉब्लेम आले, का कसे ते तुम्हाला मी नक्कीच सांगते. आणि प्रवास करताना मला बस भेटलीच नाही, सो मला आज प्रवास करावा लागतो आहे ट्रकने आणि खूप डिफिकल्ट होतं, कारण की ट्रकने प्रवास मी पहिल्यांदाच करते. खूप सारे प्रॉब्लेम आले. तसंच मी निघाली आता साताऱ्याकडे.
हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही पाहू शकता की फायनली मी सातारला जाण्याच्या ऐवजी दुसरीकडेच कुठेतरी आले. तर तुम्ही म्हणताल कुठे आली आहे, तर ही माझी आहे लहानपणीची मैत्रीण, सगळ्यात बेस्ट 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 एवर. तर हिला भेटण्यासाठी मी लोणंदमध्ये आली आहे आणि उद्याचा आपला ब्लॉग असणार आहे सुरतसाठी, खूप छान छान. तर हिच्या माझ्या खूप साऱ्या गमती जमती आहेत, ज्या की एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल, नक्की शेअर करेल. तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला फुल सपोर्ट करा, फॉलो करा. इन्स्टाची I D आहे sandhya shishupal, त्याच्यामध्ये तुम्ही डान्सचे रील्स पाहू शकता. आणि आता ह्या मॅडमला भेटून आम्ही निघतो. बाय.
आणि मी फ्रेंडला भेटून निघाली आता साताऱ्यासाठी. तर मला जायचं आहे सुलेमान दादांच्या घरी. ऑलरेडी मला खूप लेट झाला आहे, मी बसमध्ये आहे आणि मी पोचली आहे सुलेमान दादांच्या घरी. ते इथं चालू आहे सुरतला जाण्याची तयारी. Okay, bye, good night.